तर मित्रांनो, आज अं, नेवरीचं मैदान आणि नेवरीच्या मैदानावर अं, बकासुर मला वाटते सात नंबर असा होता, बरोबर का?
चालते बरं, थांबा जरा. हो, सात नंबर तास.
आणि अं, कस कसं कसं अं, गाडी कशी पाहिली आज?
चांगली पाहिली गा- गाडी आता.
सेमीत थोडं अं, म्हणजे लय कट करावं लागला, म्हणजे एक प्रकारे हा ना, म्हणजे कसं होतं, तासात जायची बारी आली ती गाडी आणि फायनलला वजीरनं काय केलं विषय काय पब्लिक मुलं का?
हो, बकासूर कट करायला लागला जरा. हो. हा, हो, होती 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 होती. पाहिला च- चांगला आता वजीर पाहिला, आता हिशोबापेक्षा जास्तच पाहिला वजीर.
तुम्हाला वाटत होतं वजीर एवढा पब्लिकला जो जो कालवा करेल तो तू जास्त गाडी ओढली.
नव्हतं वाटत. हो, जास्तच पाहिला बैल आता वजीर.
कसं कसं झालं नियोजन काय आजचं?
ते मामाचं नियोजन केलं होतं.
हम्म पण आज एक नंबर करू असं वाटत होतं तुम्हाला ह्या सात नंबर फाटी आल्यानंतर?
नव्हतं असं काय वाटत.
अं, वाटतच नव्हतं. काय अं, अं, कोरेगाव मैदानात काय झालं नक्की? स्पीड कमी लागलं का गाडी तुटली, काय झालं नक्की?
गाडीच नाही पाहिलीच नाही.
गाडीच पाहायला नाही म्हणजे खालनच पाहायला नाही का अं, सुंदरवरची गाडी तुटली?
खाईनच नाही पाहिली.
वाटत नव्हतं. परत गाडी गावली गावलीच नाही ती.
गावलीच नाही परत गाड्यावर.
हम्म अं, त्यानंतर कोरेगाव मैदानानंतर हे किती मैदान आहे तुमचं?
हे दुसरं मैदान.
दुसरं. आता इथे एक नंबर केला, ह्याच्या आधी कुठे केलं?
हा, ते हो, कालच्या ह्याला पण एक नंबर केला ना मोरगावला.
मोरगावला एक नंबर केला, लगातार दुसरा नंबर.
हो, पाहिजे हो हो.
पण काय विषय अं, म्हणजे अं, बबलू ड्रायव्हर तुम्ही अं, ज्यावेळेस बकासूर हारतो त्यावेळेस पुरत जिद्दीने पेटतो.
हा. हो, भेटतोच बैल.
तर मित्रांनो बघा, बबलू ड्रायव्हर किल्ले चिंचोली, बरोबर का?
हा हा, किल्ले मच्छिंद्र.
अं, काय हो, ब- बकासूर आणि वजीरची गाडी हाणताना फायनल कसं वाटलं, काय वाटत होतं का?
नाही, गाडी आता चांगली जाता पाहिली.
सात नंबर तास आणि एक नंबर केला.
हो, सात. हो, एक नंबर केला.
तर अं, मित्रांनो धन्यवाद.